हे पत्र
हे लावा ना कॉलर माईक. एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट सर. रोल.
मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अ, कार्यालयातर्फे वाबळे साहेब यांच्याकडून आलो होतो. अ, मी यांना अ, पत्र दिले आहे, म्हणजे त्यांच्याकडून कार्यालयामार्फत दिलं होतं, पण त्यांना हे पत्र मान्य नाही आहे शासन निर्णयामध्ये.
पत्रातली शासनाची काय
हा
कारण कारण त्या पत्रामध्ये तुम्ही असं लिहिलेलं आहे की मयतावर वा वारस अवलंबून नाही, या कारणावरून तुम्ही त्यांना हे पत्र
भूमिका आहे ते सांगा.
हा
देता, मग ते मग त्यांना कसं काय मान्य होईल?
पत्रात काय उल्लेखित ते सांगा ना.
याबाबत तुमचं काय मत आहे?
हा त्यांचं म्हणणं आहे की सदर पत्रामध्ये अवलंबून नसल्याचं काही शासन निर्णयात नमूद आहे का? तर याबाबत आता सविस्तर माहिती वाबळे साहेब देऊ शकतात. मी त्यांच्या वतीने फक्त पत्र द्यायला
त्यांचं म्हणणं आहे की जी आरमध्ये अशी अशी तरतूद आहे की पीडिताच्या
आहे का, अवलंबून आहे का असं काही पत्रामध्ये आहे म्हणजे?
मयताच्या नातेवाईकांना नोकरी सामावून घ्यावा, असा असं आहे
हो,
बरं सर, तुम्ही कोणत्या कार्यालयावर आले?
त्यांच्यामध्ये.
मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, पण सध्या पंकज गजरे नाही घेतलं.
आपलं नाव?
हा सर, त्यांनी आता तुम्हाला नुकतंच पत्र आणून दिलं होतं की उपोषण मागे घ्या, तर त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं होतं की तुम्ही उपोषण मागे नाही घेतलं?
नाही, त्या पत्रात जे त्यांनी पळवाट काढली की शासनाच्या निर्णयाप्रमाणे अवलंबितांनाच नोकरी देता येते अशी एक पळवाट काढली आणि ते पत्र यांना देऊन ते काम थांबवू पाहत आहेत.
हा हम्म
परंतु शासनाच्या जी आर प्रमाणे तसं काही उल्लेख असल्याचं माझ्या तरी माहितीप्रमाणे वाचण्यात आलं नाही आणि शासनाची बी तशी भूमिका नाही आहे.
हम्म हम्म
शासनाची भूमिका एवढी स्पष्ट आहे की ते अन्याय झाला, अत्याचार झाला, जे पीडित आहे त्या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला नोकरी, परंतु समाज कल्याण अधिकारी वाबळे साहेबांनी हे जो काय अवलंबिताचा जो नियम काढला आहे तो नियम पीडितांना अमान्य आहे.
हम्म हम्म हा
बरं, या संदर्भामध्ये जे मृत्यू जे आहे, अं, त्यांचा आणि यांचं काय नातं आहे उपोषणकर्त्याचं आणि काय मरगून मागणी आहे त्यांची?
पोषण करते साईनाथ जनार्दन कसारे आज रोजी हे आहेत.
हम्म
त्यांचे वडील जनार्दन कोंडीबा कसारे यांचा जातीय द्वेषानेच निर्घृण पद्धतीने या ठिकाणी अठरा आठ दोन हजार बावीस रोजी कुऱ्हाडीने मारहाण करून खून झालेला होता.
हम्म
त्या अनुषंगाने हे कसारे कुटुंबीय गेल्या दहा ते अकरा वर्षापासून न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर संघर्ष करीत आहात, परंतु या ठिकाणी प्रशासन यांची कुठल्याही प्रकारची ज्या पद्धतीने नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे दखल घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने दखल घेतल्या जात नाहीये. म्हणून कसारे कुटुंबियांना आज रस्त्यावर उतरून उपोषणाची वेळ आलेली आहे. या ठिकाणी कसारे कुटुंबियांना समाजाच्या वतीने पूर्णपणे सहकार्य आहे.
तर जे कसारे साहेबांचा खून केला ते आरोपी अटक आहे आणि अटक झाला का त्यांचा?
हो, या ठिकाणी त्यातले जे प्रमुख आरोपी आज रोजी अटक आहे, बाकीचे जे काही सह आरोपी ते जामीनवर मुक्त आहेत.
हम्म.
परंतु पिसादेवी गावामध्ये अजूनही भयंकर आरोपीपासून भीतीचं वातावरण आहे. भविष्यातही आणखी धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने कसारे कुटुंबियांची प्रमुख मागणी आणखी अशी आहे की हे जे प्रकरण आहे हे प्रकरण विशेष सरकारी वकील राजेंद्र मुखिया यांच्या मार्फत चालवण्यात यावं. तोही प्रस्ताव या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु त्याही प्रस्तावाला अशाच पद्धतीचं कोणतं ना कोणतं कारण दाखवून तो प्रस्ताव नाकारण्यात येतोय. त्याही प्रस्तावाची मागणीसाठी आमचं उपोषण चालू आहे.
पण तुम्ही आता म्हणले
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आमचं हेच पाऊल आहे, आमरण उपोषण. आमच्या वडिलांचा निर्घृण खून झाला असो, आम्ही न्याय मागण्यासाठी आमचाही जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही न्याय हक्कानेच
हम्म.
पण संबंधित जे अ, करणारे आरोपी त्यांचं नाव सांगा, आरोपीचं नाव.
न्यायपत्रात पाठवू. आरोपी या ठिकाणी शिवाजी महादू आवताडे, त्याचे वडील महादू आवताडे, त्याचं कुटुंबीय, त्याचे भाऊ बाळू आणि गिरजा, असे पाच पाच प्रमुख आरोपी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातला शिवाजी हा प्रमुख आरोपी.
या संबंधित अ, मृत्यू व्यक्तीच्या कुटुंबियांना काही मानधन वगैरे भेटलेलं आहे का?
हे शासनातर्फे जी काय आर्थिक तरतूद आहे अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे, ती आर्थिक तरतूद अर्धवट मिळालेली आहे. जिथे काही एक तरतूद आहे की पीडित व्यक्तीच्या कुटुंबातील प्रमुखाला नोकरी लागेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपातलं पेन्शन, ते गेल्या दोन वर्षापासूनचं पेन्शन, एकही हप्ता पेन्शन आज आजपर्यंत पेन्शन अगदी थोडी आहे, पाच हजार रुपये महिन्याचं पेन्शन आहे, परंतु तेही पेन्शनचे पैसे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी आतापर्यंत देऊ केले नाही किंवा त्याच्यासाठीचं काही बजेट कॉल केलं नाही.
हम्म.
वेगवेगळ्या विकास कामासाठी किंवा ज्या कामात तथ्य नाही त्या कामासाठी निधी बोलवला जातो, परंतु पीडित आज उपाशी मरतायत, त्यांना जे काही पाच हजाराचं तुटपुंज मानधन आहे तेही वेळेवर देत नस नसल्यामुळे आमच्या समाज कल्याण खात्याच्या संदर्भात जे मत आहे ते अगदी निगेटिव्ह.
तर आता तुम्ही म्हणाले का जाती दोषने मी अ, तुमच्या वडिलाचा खून करणारे दोन व्यक्ती आहे, काय नेमकी घटना होती याच्या मागे, को काय कारण होत?
कारण जातीद्वेषच म्हणावं लागेल, कारण अवताडे नावाचं जे काही कुटुंब आहे ते प्रॉपर त्या गावचं नाही, ते इकडचे आहे, परंतु तिकडे शेती सांभाळायसाठी कसारे कुटुंबियांनी गेल्या चाळीस एक वर्षापासून ती शेती सांभाळून ठेवलेली आहे. ती गायरान जमीन आहे, परंतु त्या गायरानामध्ये यांनी हस्तक्षेप करून ते गायरान यांना हुसकावून आपल्याला कसं मिळवता येईल त्यासाठीचा तो खटाटोप होता, म्हणून आज रोजी हा झालेला खून आहे.
हम्म.
वेळोवेळी प्रशासनाने अवताडे कुटुंबाला रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अवताडे कुटुंब रोखलं नाही गेलं. प्रशासनाने जी काय उचित पावलं उचलायला पाहिजे होती ती उचलली नसल्यामुळे खून झालाय.
आता जी जमीन आहे जी तुम्ही जी गायरान करतात कोणाच्या ताब्यात?
त्या कसारे कुटुंबाच्या ताब्यात ती गेल्या चाळीस वर्षापासून.
त्यांच्याकडे द्या ना, तुमचं ते बोला ना. तुम्ही मागा सरकार आई, तुम्ही इकडे या ना. आई इकडे तुमची प्रतिक्रिया घ्यायची, इथं या ना तुम्ही पुढे.
या या या
कॉलर माहिती त्याच्यावर.
Mike mike.
इकडे आज उपोषणाला बसले तुमचे मिस्टर जे अ, त्यांचा खून झाले अक्षरशः, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आणि तुमच्या मुलांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आज कार्यालयावर बसले, काय नेमकं कारण आहे?
नोकरी द्यावं, पेन्शन द्यावं, शेती द्यावं आम्हाला. शेतीसाठी माझा नवरा मारून टाकला त्यांना, कुऱ्हाडीने हत्या केली.
बरं, किती दिवसापासून ती जमीन कसत होते ते?
चाळीस वर्ष झाले ना.
बरं, काय कारण होते, काय सांगत होते जे खून करणारे जे जो आरोपी काय कशावरून तुमच्या म्हणजे मिस्टरचा त्यांनी खून केला?
ते म्हणायचे जमीन सोडून द्या, कोर्टाची केस मागं घ्या, अशी या कारणानुसार गायची केस चालू होती, ती पण अठराशे केस चालू होती. ते म्हणे मागं घे केस, मग ते म्हणे जे कोर्ट न्याय देईन ते मी घेईन, मी मागं केस घेऊ शकत नाही. बस असं या शब्दावरून कुऱ्हाडीने हत्या केला.
आपलं नाव?
माझं नाव कलाबाई जनार्दन कसारे.
न्याय मागण्यासाठी उपोषणाला बसले आहे, काय सांगणार?
प्रकरणाला गेली दोन वर्ष झाले आणि प्रस्ताव दाखल करून बी दोन वर्ष झाले. वेळोवेळी वेगवेगळे कारणं देऊन सनी वाबळे साहेब काय आम्हाला ड्युटी देईन याची काही शाश्वती नाही आहे. वेगवेगळे कारण म्हणजे काय आहे की मी वडिलावर डिपेंड नाही आहे. कधी म्हणतात तुमचं राशन कार्ड वेगळं आहे, कधी वयाचं आट दाखवतात. त्यामुळे मला नाही वाटत ते आता ही जे आम्ही जे नियमित सरकारीच्या कामात तर आमचं काही हस्तक्षेप करायचा आमचं काही हे नाही आहे, उद्देश नाही आहे. आता बघू काय होतं काय नाही. आता
अधिकाऱ्याने तुम्हाला पत्र घेऊन आलते, तुम्ही ते पत्र स्वीकारलं नाही, काय काय तुम्हाला लेखी पाहिजे?
लेखी मला असं पाहिजे की बाबा ते त्यांनी जे लेखी दिलेलं आहे ते आम्ही याच्यापूर्वी बी अमान्य केलेलं आहे. कारण ते मला ते नाही वाटत ते जी आरमध्ये असे काही असेल म्हणून. आम्ही त्यांचे वारसदार आहे. आम्ही कोर्टाकडून सबमिशन काढलेलं आहे. कोर्टानं सिद्ध करून म्हणजे त्यांनी जे पत्र दिलेलं आहे की तुम्ही वारसदार आहे, हे पत्र बी आम्ही जे फायलीला लावून त्यांना दिलेलं आहे, सबमिट केलेलं आहे. पण वेगवेगळे वेगवेगळे कारण आहे. आता तर त्यांनी तुम्ही अवलंबन नाही आहे असं दाखवलं, याच्या अगोदर काय दाखवलं की तुमचं राशन कार्ड विभक्त आहे.
तुमचं किती वय आहे?
माझं रनिंग आता एकोणचाळीस आहे.
एकोणचाळीस. तरी पण बसता ना तुम्ही? एस सी मध्ये तुम्ही पंचेचाळीस पर्यंत, तुम्ही पंचेचाळीसच्या नंतर पंचेचाळीस पर्यंत तुम्ही व्हॅलिड आहे ना?
बसतो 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 हो.
बरं, आप- हे जे उपोषण आहे तुमच्या मागण्या मान्य औषध चालणार आहे का स्थगिती स्थगिती देणार उपोषण?
ते.
नाही, जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार.
आपलं नाव?
साईनाथ जनार्दन कसारे.